नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपला प्रवास चालू होता, आपण ओडिसाला गाडी खाली गेली आणि ओडिसामधून आपण विशाखापट्टणमला चाललो होतो. तर तो प्रवास होता, इंट्रो काढायला मी सकाळी विसरलो म्हणून आता मध्येच काढला. तर चला, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला करू व्हिडिओला सुरुवात.
तर गुड मॉर्निंग भावांनो, कसलं धुकं पडलंय बघा बाहेर. जायचं का नाही? वाजलेत सहा वाजलेत बहुतेक, साडेपाच पावणे सहा झालेत आणि कसलं धुकं आहे बघा बाहेर. आणि हे आता हे आता उद्यापासून हे अंगावर घ्यायचं नाही, ह्यातनं लय गार लागतंय. आता दुसरं आहे ती घेतो उद्यापासून. तर चला आता निघूया आपण, करूया आपल्या प्रवासाला नवीन सुरुवात विशाखापट्टणमच्या दिशेनं. चला सर्वांना गुड मॉर्निंग भावांनो. ओडिशाच्या ह्या घाटीतून, जंगलातून आणि सूर्यनारायणाचं घ्या दर्शन. सकाळी सकाळी व्हिडिओला आपल्या होते सुरुवात. झोपलेलो रात्री इथं, आता म्हणलं उठून जाऊया, सहा वाजलेत. चला आता निघूया, कारण भरपूर लांब जायचंय. बारा वाजतील आपल्याला विशाखापट्टणमला पोहोचायला. आपण जाता जाता जंगल घाटी कव्हर करत जाऊ. तर घ्या सूर्यनारायणाचं दर्शन आणि करूया आपण व्हिडिओला आपल्या सुरुवात. बघितलं का कसलं दव पडलंय काचवरती, माझा हात सुद्धा हलतोय आणि महत्वाचं सर्दीनं जाम झालो राव इकडं. हा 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 असली थंडी आहे, बेकार बेकार अवस्था आता माझी सध्या. हलतोय लाट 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 हात, लय बेकार थंडी. चला निघूया आता, काच वगैरे क्लीन करू आणि मारू कल्टी. चल आता गाड्या चालू झाल्या बघा इकडं, रात्रीचं कोण चालत नाही इकडं. चला निघूया. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल, हर हर महादेव.
सकाळी आपल्या आराध्य शिवशंकरजी हर हर महादेव दर्शन घेऊन आपली झाली सुरुवात. पण असा झालाय घेर घेर पडत नाही बघा थंडीमुळं. थंडीत ना घेर पडत नाही गाडीचं, त्यामुळे लफडा होतो, घेर पडत नाहीत, असं जड जड जात. तर चला आपल्या प्रवासाला झाली सुरुवात ओडिसा मुनिगुडामधून. हे मुनिगुडा गाव आहे स्टेशन. आणि घ्या मस्त हनुमानजीचं दर्शन. बजरंग बली की जय. गाव आहे बरं का, निसर्गाच्या सानिध्यात गाव आहे, मुनिगुडा म्हणून गाव आहे. आणि हे रेल्वे स्टेशन आहे त्याचं. तर रेल्वे पटरी क्रॉस करायची आहे आपल्याला. लय बेकार आहे नाही, ते मध्ये रब्बर टाकलेलं नाही. ए यार ट्रेन आली का काय? हे बघा ट्रेन आली का काय? ब्रेक घे ब्रेक. स्टेशन आहे समोर दिसतंय ते, मोठं जंक्शन दिसतंय ओडिसाच. आपल्याला चहा घ्यायचा राव, चहा कुठं तरी घेऊया. कारण असलं गार लागते ना भावानो, आगा गा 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 गा. इथे चहा आहे का? चहा बिस्किट भेटतं इथं, घेऊया आणि निघूया.
कसली झाड आहे भावानो, डेंजर. त्यासाठी आपण अं, रात्रीचा आलो नाही. रात्रीच कसं आहे, नको वाटतं, धोकं पण आहे खतरनाक आणि एरिया पण भंगार आहे, त्यामुळे फाटून जाते हो. हा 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 तसं आपण काय कुणाला थांबत नाही रात्री, कोणी हात केला काय केला, पण काय हत्ती बित्ती काय पण येतं आडवं, त्यामुळं लफडा होऊन जातो. नाही तर शक्यतो आपण त्यात हुशार आहे, कुठनं कशी कल्टी मारायची आपल्याला लगेच माहिती आहे. <laughs> चहावाला काय चांगला भेटलाच नाही कुठे. इकडे चहात साखरच कमी टाकतात राव, साखर टाकत नाही चहात. हो, कसलं भारी वाटतंय राव सकाळी सकाळी. कॅमेऱ्यातनं बघायला आणि डोळ्यातनं बघायला लय अंतर आहे बरं का भावानो, लय भारी वाटतं. आता मला वाटतं संध्याकाळपर्यंत मी जाम होणार आहे, कारण कार्यक्रम माझा लागलेला आहे थंडी थंडीनं बेकार. सकाळी सकाळी लवकर उठण्यामुळं, नाहीतर आपण निवांत उठतो. हे थोडस जंगल एरिया असल्यामुळं काल लवकर उठलो थंडीत गारट्यात आणि निघलो, आणि धुकं पडायचं त्यामुळे काच खाली घ्यायला लागत होती, त्यामुळे गार लागलं, त्यामुळे जरा सर्दीचा प्रॉब्लेम झालाय. मला होत नाही कधी सर्दी बिर्दी, चुकून पाणी बिनी पिले असेल इकडलं तिकडलं घोटभर, त्यामुळे बिघडलं. थोडस जरी पाणी पिलं तरी माझा कार्यक्रम लागतो बरं का, त्यामुळे आपण पाणी पित नाही भंगार कुठलं पण. तर चला पोचूया पटापट. झाले प्रवासाला सुरुवात मस्त अशी सकाळ जंगला जंगलातून डोंगरा डोंगरातून. हा कोण सकाळ सकाळी चहा नव्हतो सुरुवाती, आज चहा प्यायला. चला आता निघत, गार लय लागत होतं, फ्रेश झालो जरा टकाटक आणि मग म्हणलं निघत, त्याशिवाय कंटाळा पण थंडी पण जाणार नाही. आंघोळ नाही केली काल पण नाही, आज पण नाही, आता गेल्या ऑफिसला तिकडे करू. चला पहिला चहाचा आनंद घेऊ आणि मग निघू. भावनो कसे आहे घाटी घनदाट आणि रेल्वेचा रोड गेलाय बरं का पलीकडनं. आणि आता आपल्याला रोड पण मस्त लागलाय, एक नंबर भागात टॉपचा रोड लागला. मला वाटलं खराब असेल पुढं, पण एक नंबर रोड लागलाय. आता काय रनिंग आणायला मग टेन्शन नाही. मला वाटतं रायगडा, रायगडाच्या पुढं आंध्रा चालू होतं. आंध्रामध्ये कसा रोड आहे मलाही माहित नाही, कारण मी रात्रीच येणार होतो. पण आपले पुण्याचे युट्यूबर आमचे परममित्र विजय लट्टे साहेब मागच्या दोन ट्रिप मध्ये इकडे आलेले, म्हणले दिवसा कव्हर करा, चांगले दिवसा. म्हणून म्हणलं दिवसा कव्हर करत जाऊ, बघायला पण भारी आहे, सीन भेटतील तुम्हाला पण दाखवण्यात येईल माझ्या माध्यमातून. तर चला, लागला वाटतं खराब राव. <laughs> आत्ता ना आवाज लावता एवढ्यात तवर लागला खराब. मी म्हणलं आता एक नंबर टॉपचा रोड लागला, तोपर्यंत लागला राव खराब. हे जंगल रोड आहे, असाच राहणार. चला आपण अं, भरपूर दिवसात आल्यामुळे आपल्याला वाटतं असं, पण काय वाटत नाही. चला, आपल्याला महत्वाचं ना आपला एक राईट साईडचा ते बुशिंग वेळ दिल्लीला जाताना टायर गेलेला, टायर आता धाग्याला लागायला लागलाय. त्यामुळे तो जो टायर चेंज करायचं घरी जाऊन करायचं का इकडंच करायचं, हा माझं चालू आहे डोक्यात विचार. इकडं तर इकडं चेंज करू, काय विषय नाही, पण इकडे ट्यूबलेस भेटतोय का नाही काय माहिती. विशाखापट्टणमला भेटेल. दोन्ही टायर चेंज करायला लागणार पुढचे, पुढचे दोन्ही चेंज करू. पलीकडचा लेफ्टचा चांगला आहे, राईटचा थोडासा खराब झालाय बुशिंगमुळं, पण बघू काय करायचं. झालं जमवा जो मी विशाखापट्टणममध्ये भेटत असेल टायर तर टाकून टाकू, कारण टायर इम्पॉर्टंट आहे गाडीला. टायर आपला लोड नसतो, हा टायर मी अजून तीस हजार किलोमीटर चालवेन, चालवायला काय अडचण नाही, पण कुठेतरी रस्त्याला अडकून बसणार, त्यापेक्षा ते काढून टाकलेलं फेकून बरं असतं. कार्यक्रम लागायचा. ट्यूबलेसला काय होत नाही बरं का, जरी फुटला तरी ओढत घेऊन जायला तो पंक्चरवाल्यापर्यंत. पण असं जंगला बिंगलात कुठं प-, प-, झालं म्हणजे काय खेळच करत बसता. त्यात माझा महत्वाचा स्टेपनीचा तो प-, पाना असतो ना खोलायचा, तो फुटलाय, तो एक नवीन घ्यायचा आहे. बरं आता लक्षात आला आज, तो आता कुठं पण दुकान भेटतो पहिला घेतो, पण कुठं पंक्चर बिंक्चर झालं ना लपडा होऊन जातो. पंक्चरला काय नाही विषय ट्यूबलेस टायरचा बरं का, घेऊन जायला तो पंक्चरवाल्यापर्यंत. पण फुटल्यावर काय करायचं, फुटल्यावर पण न्यायला येतो, पण डिस्क बेंड होणार, काय ना काय लपडा होणार, त्यापेक्षा ते न केलेलं बरं. चला नवीन टायर टाकू, काय एवढा नाही विषय. पाच हजारला का ते टायर आहे आपल्या गाडीचा, दहा हजारात दोन टायर होतात आपले, काय विषय नाही. आता कमी झाले, सहा हजार होते, पाच हजार झाले. चला मस्त असा रोडचा घ्या आनंद, लय व्हिडिओ लांब होत नाही. सगळी रस्त्याकडे ना कशी झाडं ठेवलेत, त्यामुळे किती भारी वाटते बघायला पण, आणि रोडचा प्रवास करायला पण लय भारी वाटते माहितीये का. नंतर आपल्या इकडे आहेत पाक झाडाचं कंडक करून टाकलं राव, असली लोक आहेत आपल्या इकडं. ही बघा कशी नॅचरल मध्ये जगतात, पूर्ण नेचर मध्ये, भारी आहे ना. भावना आपण पोहोचलोय रायगडा सिटीमध्ये आणि इथून अजून आपलं अंतर आहे वन नाईन्टी सेवन, म्हणजे एकशे सत्त्याण्णव किलोमीटर आहे आपलं. भरपूर लांब आहे, अजून पाच तासाचा रोड आहे. उगाच टाइमपास केला, रात्री निघून आलो असतो बरं झालं असतं. तर चला आता पुढं बघण्यासारखं सीन तर भरपूर आहेत, त्यामुळं आपण थांबलो होतो, नाही तर रात्रीच आलो असतो. पण रात्री सकाळी असलं तिथं गार लागायला लागलं ना भाऊ, बेकार, लय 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 घाण. तर चला करूया सिटी पास फटाफट. भाऊ इकडं मंदिर लय राव, आता हे कुठलं मंदिर लागलंय काय माहिती, लय खतरनाक दिसतंय राव मंदिर. आपण उत्तराखंडला गेलेलो तशी मंदिर आहे तिकडं, भरपूर मंदिर आहे राव इकडं. बघू शकता कसलं मंदिर दिसतंय खतरनाक. हर हर महादेव. देवीचं मंदिर होतं, देवीचं.
मला वाटलं महादेवाचं आहे. नाश्ता करायचा का? समोसावाला दिसना झालाय कुठं इकडे, दुसरा नाश्ता काहीच नाही. लागलेली जाम. आता म्हटलं खायचं काय, इथं मस्त अशा नाही टम फुगलेल्या पुऱ्या दिसल्या रस्त्याला. मला म्हटलं काहीतरी इथं खाल्लं पाहिजे नाश्त्याला. तर मग घेतल्यात इडली घेतली. इडली खाऊन पुरी खाऊ म्हणजे परत काय खायची गरज नाही. इडल्यावर लावू दणका आणि निघू आपल्या प्रवासाच्या दिशेनं. इडली खातो आणि निघतो. पुरी घेतले बघा. पुरी कशी यांच्याकडे स्टफिंग करायची पद्धत आहे बघा. मध्ये पुरीच्या मध्ये भाजी टाकली आणि दिले. असू द्या, चला पुरी पण खाऊ आणि इडली संपवली आपण, आता पुरी खाऊ. भाऊन मस्त असा नाश्ता उरकला. रनिंगच काय उरकना, पण सगळं उरकतंय पण रनिंगच उरकना. धाड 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 आपडते, रस्ता खराब आहे. आता इथून पुढे एक पंधरा ते सोळा किलोमीटर गेलं की आंध्रा बॉर्डर स्टार्ट होते. आंध्राची टिप्पी मारतो लगेच आत्ताच, म्हणजे थांबलोय तर पटक ते पण काम होऊन जाईल आणि मग निघून जाऊ, काय विषय नाही. तर चला निघूया, टिपी काढतो आणि निघतो. रायगडा सिटीमध्ये नो एंट्री आहे, त्यामुळे आंध्रावरनं आलेल्या सगळ्या मोठ्या गाड्यांना अशा लाईन उभा केल्या. जवळजवळ पाच किलोमीटर, चार पाच किलोमीटरची लाईन आहे बघा. मगाच्यापासून लाईन लागल्या त्या स्टेशन पासून सगळी लाईन, सगळ्या मोठ्या गाड्या थांबवल्यात. आणि आपल्याला काही कुठं आडवाडवी झाली नाही, पण ह्या मोठ्या गाड्या सगळ्या अडवल्यात. मोठ्या गाड्यांना मला वाटतं नो एंट्री असेल, दुपारचं सोडून देतील. भाऊ इथून पुढं आंध्र प्रदेश स्टार्ट झालं. नदीच्या म्हणजे नदीचीच बॉर्डर आहे अशी मध्येच झाला आंध्रा स्टार्ट. सिमेंट रोड लागला ना आंध्रा स्टार्ट झालं. बघू शकता डोंगर वगैरे आता मला वाटतं संपुष्टात आलेत, संपलेत. एवढे काय डोंगर नाही तिकडं. आता प्लेन रोड लागावा ही माझी अपेक्षा आहे, कारण मी वैतागलोय आता. कारण रोड पण खराब आहे हो, रोड एवढा खास नाही. माझा टाप गिअर लागलाच नाही, तिसरा आणि चौथाच चालू आहे. ट्रेन चालली बघा मित्रांनो, काय भरून चालले. पूर्ण मी निघल्यापासून ना रायगडापासून पूर्ण ट्रेनच्या पटरीच्या शेजार शेजारनं चालू. गेली ट्रेन पुढं, फाटक पडलेलं आहे. नशीब मी म्हणलं बॅरियर वगैरे नसावं या रोडला. आता प्लेन रोड लागलाय झिरो पॉईंट, त्यामुळे काय टेन्शन नाही. फक्त रोड खराब आहे, मध्ये स्पीड ब्रेकर आहे ती ब्लाइंड स्पॉटवर. चला झालं वरती मी असतोपर्यंत आपली एंट्रीच रॉयल असते हो. चले टमटम. हे बघा याचं नाव मला आठवना काय आहे.
मुख्यमंत्री झाले वाटते. अरे चल अण्णा. भावना इकडे ना सारखाच रोड पटरीवर वळवला, इकडं तिकडं इकडं तिकडं डायव्हर्शन मला जवळ वीस एक लागले असतील मगाच्यापासून. आता पुढे जाऊन पण अजून एक आहे बघा डायव्हर्शन. आता हा इकडून चालला आणि पुढे इकडं परत डायव्हर्शन आहे पटरीवर. काय पटरीवर सारखं रोड फिरवलेत काय माहिती. असा इकडनं तिकडनं इकडनं तिकडनं फिरवलाय, सगळा घोळच आहे. चल आता कवा ट्रेन येते काय माहिती. अहो केरळासारखं बघा डबल ब्रिज लागला, डबल गाडीच पास होत नाही याच्यावर. सिंगल गाडी जायचं फक्त, डबल गाडीने नाद करायचा नाही. आता ते कसलं पाणी बघा खाली कसलं आहे. आहा काय नाही नाद खोळा. आता बघा वॅगनर वाला अतिशय ना बघा, डबल गाडी बसत नाही तर काय घालायची गरज आहे का? त्याला म्हणते रे अतिशय कारवाली. वड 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 आरसा. माहित आहे बाबा डबल गाडी बसत नाही, पुढनं बस आल्या कुठनं जाणार आहे डबल गाडी. अर्धवट बुद्धी लोक. ट्रॅक्टरवाला तर किती कड निघाला. थांब की जरा, मागणं बस आल्या मुरगळील की. असं आहे खेळ बघा. असं भात्यान भरत्यात बघा ट्रक मध्ये, याच्यापेक्षा डेंजर भरत्यात. हे एवढं काहीच नाही. थांबा, याला वरटॅक मारताना सगळा कचरा गाडीत यायचा. बघू शकता कसं ट्रक मध्ये भरले, ट्रॅक्टर मध्ये ट्रॅक्टर ह्याच्यापेक्षा बेकार अजून भरत्यात बघा या आंध्रामध्ये. ते काहीच नाही दिसतच नाही ड्रायव्हरला मागणं काय, लय घाण भरत्यात. तर चला आपण आता आलोय आंध्रात. बघा आंध्राचा नजारा बघा कसा आहे. आ आंध्र प्रदेश कुठलं गाव आहे? विजयनगरम गाव आहे, विजयनगरम. बघू शकता डोंगर फोडायचं काम चालू आहे यांच्याकडनं. फोड बाबा एकदाचा. इथे एक धाबा होता हाय हाय खाली होता तो डाबऱ्यात. जेवलं असतं इथं बरं झालं असतं. आपल्या इकडल्या गाड्या आहेत एम एचच्या. पुढं जाऊ, पुढे एक राजस्थान आहे त्याच्यावर जेव जाऊन. मग बिर्याणी ऑर्डर केली, म्हणलं बिर्याणी खाऊया. हे बघा बिर्याणी दिली अशी मस्त अशी, मस्त असा रस्सा दिलाय. ते काय हे आहे कोशिंबीर आहे. मस्त असा दणका लावू आता आणि मग जाऊ. चला. हा हा बिर्याणी. भूक लागलेली राव जाम, त्यामुळे म्हटलं खायला लागतंय का. लेग पीस दिलाय का नाही येणार, सगळीच ओतून घेतो सामान. दिलाय दिलाय भावाने दिलाय बघा. आपला फेवरेट आलेला आहे लेग पीस.
आत्ता रट्टा लावायचा. पाहुणं मस्तपैकी बिर्याणी दाबले आणि निघालो इथनं. अजून राहिले राव, अजून सत्तर किलोमीटर आहे, अजून येतच. <laughs> कसला पोचतोय विशाखापट्टणमला काय माहिती. तीन वाजाय आले राव, अवघड आहे. माल पण काय नाही, फोन लावला होता, त्यात जाम झालंय पूर्ण सगळं. आता काय व्हिडिओ येतोय का नाही इंस्टाग्रामचा टाकायला काय माहिती. पण आपण लागलोय बघा विजयनगरम बायपासला. हा विजयनगरमचा बायपास आहे. डिझेल टाकायचं राव, एक कांडी वाले डिझेल लागली चमकाय कांडी. टाकी उडली राव त्या घाट सेक्शनला सगळ्या. पाचशे सत्तरातच उडल्या टाकी, अवघड आहे. सहाशे जाय पाहिजे, शंभर किलोमीटर कमी घाट सेक्शन मुळे, बाकी काय नाही. विशाखापट्टणमच्या जवळ पोहोचलो, चाळीस किलोमीटर विशाखापट्टणम राहिले आणि टाकी फुल करायला लागली. तशी तिकडून डायरेक्ट आली असती गाडी तर खाली करून भरून निघली असती, म्हणजे दीड एक हजाराचं डिझेल एक्स्ट्रा लागलं इकडे आत जाऊन परत इकडे यायला. काय विषय नाही, चला असू द्या. हात गेलो तर डोंगर रस्ता असल्यामुळे दीड दोन हजार रुपये एक्स्ट्रा गेलो, नाहीतर मग डायरेक्ट विशाखापट्टणम आलो असतो तर त्या टाकीत येऊन गाडी भरून अर्ध्यापर्यंत गेली असती. असं नाही काय नाही, आपण भाडं तर डायरेक्ट विशाखापट्टणमच घेतलं होतं. तर चला, रनिंग काय कटना झालंय, फोन लावले सगळ्यांना, काय राव मालच नाही. अवघड आहे विशाखापट्टणमची परिस्थिती. बघूया कसं होतंय तिकडे जाऊन. त्यात सर्दीनं जाम झालं सकाळपासून, अचानकच काय झालं काय माहिती. भावना या पंपावर येऊन थांबलेलो आपण पाच साडेपाच वाजता, सात वाजेपर्यंत वाट बघितली, काय माल काय कोणाकडे निघणं झालाय. आता ऑफिसला जायला लागतंय, काय विषय नाही. सगळ्यांना फोन लावलं पण काय मालच नाही आहे विशाखापट्टणमला. तर चला आता जाऊया आपण ऑफिसला, अन्नपूर्णा ट्रान्सपोर्टला. तिथून जवळच आहे. मी विशाखापट्टणम बायपासच्या अलीकडे थांबलेलो, म्हणलं जाऊन इकडूनच काय निघलं तर इकडून जास्त निघतो आपल्या गाडीला माल, डॉक्टर रेड्डी कंपनी वगैरे आहेत. पण काय लागलंच नाही जुगाड. आता चला ऑफिसला, तिथं आहेत दोन तीन जोडीदार, त्यांना म्हणलं या येतो, बनवा जेवण, चाललंय त्यांचं जुगाड. नाही तर बघू मग.
भावना विशाखापट्टणमच्या अलीकडे थांबलोय. आता म्हणलं कॉफी घ्यायला थांबलो, गार लागतंय लय, त्यामुळे म्हणलं गरम राहिलेलं चांगलं. कॉफी घेतो, या कॉफी प्यायला. आणि सर्दी जाम झाले, त्यामुळे म्हणलं जरा गरम गरम प्यायला लागते काय ना काय. कॉफी घेतली की जरा सर्दीला जरा फरक पडतो. तर चला कॉफी घेऊ आणि निघू जाऊ ऑफिसला, जाऊन जेवण करून झोपून टाकू.